सोनेरी सावल्यामध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आपण काही महिन्यांपूर्वी अमेरिकेतले स्प्रिंग, समर आणि ऑटम हे ऋतू अनुभवले होते. आता चला यावेळी विंटरमधल्या हिमवर्षावाचा सुखद अनुभव घेऊया. हो, पण आपला पर्जन्य राजा कसा अगदी ताशे वाजंत्र्यासह वाजत गाजत येतो नाही का? इथे इतका हिमवर्षाव झाला पण ना ढगांचा ताशा ना सरींची वाजंत्री. तरी पण अर्थातच आपल्यासारख्या उष्ण प्रदेशात राहणाऱ्यांना कितीही वेळा हिमवर्षाव पाहिला तरी त्याची नेहमीच नवलाई वाटते नाही का? आणि बघता बघता सगळीकडे शुभ्र धवल अशी जणू काही दुलईच अंथरली गेली होती बर्फाची. ज्यांनी गराजमध्ये आपल्या गाड्या पार्क न करता रस्त्यावर पार्क केलेल्या होत्या त्या गाड्या जवळजवळ अर्ध्या बर्फात बुडलेल्या होत्या. पण ज्यांच्या गाड्या आधीच गराजमध्ये पार्क केलेल्या असतात तिथे मात्र ड्राईव्ह वे साफ करण्याची जणू काही एक सामुदायिक अशी ॲक्टिव्हिटी सुरू होते. हे साठलेलं बर्फ साफ करण्याचं काम बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने चाललेलं आपल्याला दिसतं. इथे आपण बघू शकतो हे दोघंजणं साचलेला बर्फ साफ करण्याचं काम एका यंत्राच्या मदतीने करतायत. चला तर मग बर्फाची शुभ्रधवल दुलई पांघरलेल्या या शहरातून एक मस्तपैकी चक्कर मारूया. पण इथे मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे की या आधीचे 4 व्हिडिओ पण परत एकदा पहा, मगच तुम्हाला या विंटरच्या व्हिडिओची खरी मजा येणार आहे. या आधीच्या व्हिडिओजमध्ये मी अमेरिकेतल्या स्प्रिंग, समर आणि ऑटमचं वर्णन केलेलं आहे आणि म्हटलं चला आपल्याकडचा भारतातला विंटर संपायच्या आत हा अमेरिकेतला विंटर तुमच्याशी शेअर करावा. आणि बर्फ पडला म्हणून घरात कुणीच बसत नाहीत, उलट गरम कपड्यांचे भरपूर थर अंगावर चढवून लहान थोर सगळेजण या बर्फातल्या खेळात अगदी मनसोक्त मजा करत असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हे हौशी पालक आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांना सुद्धा या खेळात सामील करून घेत आहेत. पहा, त्या मुलांना सुद्धा बर्फाची अगदी जवळून मजा अनुभवता येते. इथे सुद्धा पहा, असं वाटतंय की या स्लेजवरून जणू काही दोन गोजीरवाणे लोकरीचे गुंडेच चाललेत बर्फात मजा करायला. रस्त्यावरचं साठून साठून कडक झालेलं बर्फ काढण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची वाहनं इथं फिरताना दिसतात आणि ही वाहनं बर्फ हटवण्याचं काम अतिशय एफिशियंटली करतात, जेणेकरून कामावर जाणाऱ्या लोकांची गैरसोय होऊ नये आणि गुळगुळीत झालेल्या बर्फावरून घसरून ॲक्सिडेंट्स होऊ नयेत. आपल्याला दिसतं इथं किती सिस्टमॅटिक चाललंय हे काम इथलं. हा एक जसा मोठा ट्रक बर्फ साफ करण्याचं काम करतोय, तसाच हा पहा इथे एक असं छोटंसं वाहन आहे. त्या वाहनाला पुढे एक यांत्रिक सुपली जोडलेली आहे आणि ती सुपली व्यवस्थित रस्त्यावरचा बर्फ उचलतीये आणि एका ठिकाणी गोळा करण्याचं काम करतीये. अशा रीतीने हा रस्त्यावरचा सगळा बर्फ साठलेला पटापट साफ करण्याचं काम इथे कंटिन्युअस चाललेलं असतं. व्हर्जिनियामध्येच बर्क लेक म्हणून एक तळं आहे. तर ते तळं आम्ही गेलो तेव्हा त्या Winter मध्ये संपूर्णपणे गोठलेलं होतं. पाण्याचा इतका मोठा पृष्ठभाग गोठलेला पाहायची माझी ही पहिलीच वेळ. अगदी अद्भुत दृश्य होतं ते. या गोठलेल्या बर्फाच्या कडक पृष्ठभागावर सीगल्स अगदी मस्तपैकी विहार करत होते.
काय मग हुडहुडी भरली की नाही इतका बर्फ बघून? पण व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि विंटरचाच दुसरा भाग बघू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.